का मायादया करता?
जरांगेजी, धसांची भूमिका मवाळ झाली असं तुम्हाला वाटतं गेल्या काही दिवसांमध्ये?
करा तुमचं राजकारण करा. मला ताई विश्वासच बसाना बा, ते धस गेले असते का नाही, मवाळ झालाय का खवाळ झालाय का, काही आमिष मिळालंय का, काय झालंय का, देशमुखांचा खून पाचवायचा आहे की काय, मला काय माहित नाही याच्यातलं.
हम्म. हम्म. हम्म.
पण सरकारपेक्षा मराठ्यांचा जर नाद केला आणि मराठे जर एकदा बिथारले तर सरकार काहीच करू शकणार नाही.
हम्म. हम्म.
इतके उघड उघड धोके माझ्या उघड्यावर पडलेल्या गोरगरीब मराठ्यांना नका देऊ.
हम्म.
सरळ माणूस आहेत आम्ही, सरळ भावनेने आम्ही तुम्हाला साथ दिली, सरळ भावनेनं आम्ही तुमच्यावर विश्वास टाकला.
जी.
वाटून देऊ नका आम्हाला की इतक्या लवकर तुम्ही आमच्या पाठीत खंजीर खुपशिला.
हम्म.
हा, त्या तुम्ही हे चाली जर करायला लागलात तर ह्या समाजानं बघायचं कोणाकडं?
हम्म. हम्म. हम्म.
धसांकडून ही अपेक्षा असण्याचं काहीच कारण नाही. आणि उभं राज्य आज धसांकडं वेगळ्या नजरेनं बघत होतं, वेगळ्या नजरेनं की हे काय म्हणतात त्याला, काहीतरी आयकॉन का काय म्हणतात ना, हा आयडॉन का आयकॉन काय कोण मानायला लागले होते.
हम्म. जी. हम्म.
हा हो आदर्श आयकॉन आयडॉन काहीतरी मानायला लागले होते.
हम्म.
ते बोलणं ते हिसकेबाज बोलणं ते तसलं, ते तमाशातले गाणे म्हणणं, ते हिसकेबाज झटकेबाज बोलणं ते तसलं, तमाशातले गाणे म्हण, पिक्चरातले गाणे म्हण.
हम्म.
त्याच्यामुळे लोकांना वाटलं होतं निभार लागला गाड्यावर आता, पण काहीतरी आतून षडयंत्र शिजलंय असं वाटतंय आता की बोलणाऱ्यांना दाबवा, हे करा ते करा, आम्ही आहेत तुझ्या मागं, बहुतेक असं काही सांगितलं असेल.
हम्म. जी.
मग यांचे झाली दिसती धावपळ सुरू. आता मला विश्वास बसाना, बोलावं काय हे कळाना.
हम्म.
पण एवढंच सांगेन मी शेवटी की हे राज्याचं दुर्दैव आहे मराठ्यांचं.
हम्म.
हे धक्कादायक बातमी आली आज, धक्कादायक बातमी असं जर असेल तर. पण मराठ्यांच्या लेकराच्या तोंडात तुम्ही दुपारीच माती टाकली, तुम्ही विष पाजलं, जर असं केलं असेल तर जी लाट आहे मुंडेच्या विरोधातली तिचा फायदा तुम्हाला झाला. आज तुम्ही सिद्ध करून दाखवलं की मी गेला असताल तर मी गद्दारच आहे, हे तुम्ही सिद्ध करून दाखवलं असं मला वाटतंय.
जी.
पण तरीही पुन्हा वाटतंय ते गेलेच नसतील, ते या लढ्यात कायम राहतील, हे लढा लढू लागतील.
हम्म.
इतक्या लवकर गद्दाराच्या यादीत ते जातील असं वाटत नाही.
हम्म.
कारण शेवटी गोरगरीब मराठ्यांनी त्यांच्यावरती विश्वास टाकला होता आणि त्यांचे लोक लेकरं जाळात फेकून देऊन त्यांना वांग्यासारखं भरीत केल्यासारखं व्हरपळून काढतील. आपलाच माणूस आपलीच मान तोडील, आपलाच मान माणूस हातात हात दिलेला हात कोपऱ्यापासून छाटून टाकेल असं मराठ्यांना वाटत नाही. आणि तसं जर झालं असेल तर हे मराठ्यांचा झालेला विश्वासघात मराठी कधीच विसरणारही नाहीत.
हम्म.
आणि मराठ्यात ताकद सुद्धा आहे नीट करायची.
हम्म. जी. जी. धन्यवाद जरांगेजी, तुम्ही आमच्याशी बोललात त्याबद्दल. तर धसांनी मराठ्यांचा विश्वासघात केला असं या ठिकाणी जरांगे यांनी म्हटलेलं आहे. काहीतरी षडयंत्र आहे असं वाटतं असं Manoj Jarange.